दादा, पुण्यामध्ये लैंगिक अत्याचाराच्या अनेक घटना समोर आल्यात. आज पोलिसांवर कोयता गँगने हल्ला केलेला आहे, काय सांगाल?
अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. आजपर्यंत पोलिसांच्यावर हात उगारण्याची छाती कोणाची होत नव्हती. आज कोयता गँगच एपीआय वर हल्ला करायला लागली आहे आणि तो गंभीर जखमी झालेला आहे. हे अत्यंत गंभीर आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या धज्जा उडलेल्या आहेत. पोलिसांचा वचक राहिलेला नाही. पोलिसांनी गुन्हेगारांच्या नियंत्रण जे आणण्याच्यासाठी कडकपणाने काम करणं आवश्यक होतं, ती पूर्णपणाने गृह खातं भोंगळपणा गृह खात्यात आलेला आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांचा मोराल लो झालेला आहे. त्यामुळं अधिकारी कोणती कारवाई करायला धजावत नाही आणि आता गुन्हेगारच प्रबळ व्हायला लागलेले आहेत. याचा अनुभव आजच्या या घटनेत आला. याचा तीव्र निषेध केला पाहिजे. महाराष्ट्रातल्या पोलीस दलाच्या मागे सरकारने ठाम उभं राहिलं पाहिजे आणि अशा पद्धतीच्या दुष्प्रवृत्तीचा नष्ट करण्यासाठी पूर्ण ताकदीने महाराष्ट्र सरकारने काही भूमिका घेतली पाहिजे. महाराष्ट्र सरकारचं राज्याच्या प्रशासनाकडे आणि राज्याच्या पोलीस दलाच्या व्यवस्थेकडे लक्ष नाहीये. ते राजकारणात एवढे गुंतलेले आहेत की आता पोलिसांच्यावर हल्ले करण्याची देखील शामत महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांची व्हायला लागलेली आहे. अधिकाऱ्यांच्यावर हल्ला आतापर्यंत शक्यतो कधी ऐकलेला नव्हता. कोयत्याने जाऊन हल्ला करणं हे अतिशय धक्कादायक आहे. मला वाटतं की याचा म्हणजे निषेध आम्ही करतोच, परंतु अशा स्टेजला ही सगळी पुण्यातल्या कोयता गँगची व्यवस्था आली म्हणजे पुण्यातली पोलिसांची व्यवस्था किती दुबळी झाली आहे हे पुन्हा एकदा लक्षात येतं.
पाटील साहेब, सुप्रियाताई सातत्याने मागणी करतात की गृहमंत्री हे फेल आहेत, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा.
साहेब, सदाभाऊ खोत म्हणतात की अजित पवारांची घेऊन घेणं अगत्य आहे. गृहमंत्र्यांचा राजीनामा.
गृहमंत्र्यांनी राज्याचे पोलीस हे कंट्रोल
गृहमंत्र्यांनी अपयश आहे असं वाटतं.
असं आहे की आता 2 महिनेच राहिलेले आहेत. 2 महिन्यासाठी त्यांचा राजीनामा मागण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. टोटल फेल्युअर आहे, सरकारचं फेल्युअर आहे. एका व्यक्तीला मी दोष देणार नाही. मुख्यमंत्र्यांपासून सगळं सरकार महाराष्ट्रात फेल गेलेलं आहे. महिलांना सुरक्षितता देऊ शकत नाहीत, बालकांचं संरक्षण करू शकत नाहीत. आता पोलिसांचंही संरक्षण करण्याची समस्या तयार झालेली आहे. पोलिसांच्यावरही हल्ले व्हायला लागले. याचा अर्थ पूर्णपणाने महाराष्ट्रातले पोलीस दलाचा मोराल लो करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. कुणाची कधी बदली होईल, कोणत्या कारणासाठी होईल आणि सगळ्याच बदल्या जर आर्थिक व्यवहार करून होत असतील तर मग त्या नैतिकता किती राहिली, हा महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांच्या समोर अधिकाऱ्यांच्या बद्दलचा प्रश्न जनतेला पडायला लागलेला आहे.
साहेब, सदाभाऊ खोत
राजकीय वरदहस्त असता या गुन्हेगारांना अनेकदा
आपण पाहिलेलं आहे, गुन्हेगारांचे फोटो, व्हिडिओ हे राजकारण्यांसोबत व्हायरल होत असतात, त्यांना कुठेतरी राजकीय वरदहस्त मिळतो, त्यामुळे कुठेतरी
एक मुलाखत झाली.
गुन्हेगारांचा फोटो राजकारण्यांच्या बरोबर दिसायला लागणं हे गंभीर आहे, पण कधी कधी अपघाताने देखील होऊ शकतं. मी असं त्याला दोष देणार नाही, पण जर वारंवार ती घटना घडत असेल आणि तो राजकारणी त्या गुन्हेगाराला घेऊनच फिरत असेल तर ते गंभीर आहे.
साहेब, सदाभाऊ खोतांची एक मुलाखत झाली, त्यामध्ये सदाभाऊ खोत म्हणतात की
जेपी सर, टायर थेरपी असं एक मिनिट आधी, टायर थेरपी असं म्हणले होते पालकमंत्री की कुठलाही आरोपी असेल त्याला थेट टायर मध्ये टाकून थेरपी देण्यात येईल. मात्र असं होताना कुठेच दिसत नाहीये. गृह मंत्रालयाबरोबर पालकमंत्र्यांचं लक्ष पुण्यावरचं कमी झालंय.
ते मला माहित नाही त्यांचं किती लक्ष आहे किती नाही आहे, पण एक मात्र आज दिसतंय की पोलिसांच्यावर गुन्हेगार हल्ला करायला लागले आणि याचा अर्थ पोलीस हा कमकुवत झालाय का, दुबळा झालाय का, याच्या बाबतीत आता चिंतन होणं महाराष्ट्रात गरजेचं आहे. आणि पोलिसांच्या पाहिजे तशा बदल्या करणं, पोलिसांच्या कारभारात हस्तक्षेप करणं, वरून सारखे पोलिसांना फोन येऊन प्रत्येक केसमध्ये वरून मार्गदर्शन येणं आणि पोलिसांच्या सुरक्षिततेच्या पेक्षा पोलिसांच्या बदल्यांमध्ये जास्त लक्ष घालणारं सरकार हे आहे असं मला वाटतं.
भ्रष्टाचार होतो बदल्यात, भ्रष्टाचार होतो, टेंडर लागले
हा? हा, ते तर
इलेक्शनच्या आता इलेक्शन बदल्या जास्त
पोलीस खात्याच्या, गृह खात्याचं मी म्हणत नाही, सर्व ठिकाणी आता बदल्यांमध्ये वेगळे वेगळे व्यवहार व्हायला लागले तसं चित्र आहे.
बदले.
साहेब, सदाभाऊ खोतांची एक मुलाखत झाली, त्यामध्ये ते म्हणतात की अजित पवारांशी जुळवून घेणं अशक्य आहे. यातून महायुतीतील कुठेतरी नाराजी उघड होताना दिसते.
नाही, अजित पवारांशी जुळवून घेणं अशक्य आहे, पण त्यांच्या हातात काय? त्यांच्या हातात जुळवून घेण्याचंही नाही आहे आणि मोडण्याचंही नाही आहे. त्यामुळं त्यांच्या कडं भारतीय जनता पक्षाचं धोरण नाही आहे. भारतीय जनता पक्षाचं धोरण DEVENDRA Fadnavis यांच्याकडे आहे आणि त्यांनी अजित पवारांच्याशी एवढं मिळवून घेतलेलं आहे की ते एका सरकारमध्ये गुण्यागोविंदाने कारभार करतायत. त्यामुळं अशा वक्तव्याला काही अर्थ नाही. हे Ajit Pawar, भारतीय जनता पक्ष आणि Eknath Shinde यांचं सरकार चालू आहे आणि त्याचे प्लस आणि मायनस पॉइंट हे भारतीय जनता पक्षाला भोगावे लागत आहेत.
हल्ली त्यांना तुमच्या विरोधात उभं करण्याची सगळी तयारी सुरू आहे तिकडं. इस्लामपुरात ते खूप जोरात आहेत, आमदारकी मिळाल्यामुळे जोर वाढला.
मी लहान कार्यकर्ता आहे, त्यामुळं माझं काही म्हणणं नाही आणि या देशात काही होऊ शकतं. त्यामुळं आपण माझे मतदार जे आहेत तेच माझे समर्थक आहेत, त्याच्यावर विसंबून माझं चाललंय. तुमचाही आशीर्वाद असावा म्हणजे झालं.
हो, सर.